Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्याची संपूर्ण माहिती आहे ते पाहणार आहे. म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिना हा कधी सुरू होत आहे, त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण किती गुरुवार आलेले आहेत, पहिला गुरुवार हा कधी आहे, उत्तर पूजा आपण कशी करायची आहे, या व्रताचे नियम काय आहेत, उद्यापन हे आपण कसे करायचे आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ही आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. तीस नोव्हेंबरला आलेली आहे अमावस्या, एक डिसेंबरपर्यंत ही अमावस्या आहे. ही अमावस्या दोन दिवस असणार आहे, त्यामुळे दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात आहे ती होत आहे. म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसापासून मार्गशीर्ष महिना आहे तो सुरू होणार आहे. या मार्गशीर्ष महिन्याला ज्याप्रमाणे श्रावण महिन्याला जेवढं महत्त्व असतं तेवढंच या मार्गशीर्ष महिन्याला महत्त्वही असतं आणि तो पवित्रही तेवढाच मानला जातो. पद्मपुराणामध्ये स्वतः महालक्ष्मी देवीने सांगितलेले आहे की या महिन्यामध्ये जो कोणी गुरुवार व्रत करेल त्याच्या घरात कधीच कशाची कमी पडणार नाही, धन धान्य समृद्धीने सदैव त्याच्या जे घर आहे ते बहरलेलं राहील असं स्वतः महालक्ष्मी देवीने सांगितलेलं होतं. त्यामुळे या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तसेच हे मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत आहे म्हणजे जे गुरुवारचं व्रत आहे ते आपण फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये करावं का, तर नाही. आपण हे व्रत आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्येही जर आपल्याला काही कारणास्तव करणं जर शक्य नाही झालं, काही काही आपल्या वैयक्तिक अडचणी किंवा प्रॉब्लेम जर असतील तर आपल्याला नाही करणं शक्य झालं तर आपण कोणत्याही मराठी महिन्याच्या सुरुवातीचा जो पहिला गुरुवार येणार आहे त्या गुरुवारपासून आपल्याला या व्रताला सुरुवात आहे ती करायची आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन आहे ते आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने आपण केलं तरीही चालू शकतं हे महालक्ष्मी व्रत. पण मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण पद्मपुराणामध्ये महालक्ष्मी देवीने स्वतः तसं सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपल्याला कोणते काही प्रॉब्लेम किंवा अडचण नसतील तर आपण नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे व्रत आहे ते करायचं आहे. यावर्षी एकूण किती गुरुवार आलेले आहेत, तर यावर्षी एकूण गुरुवार चार आलेले आहेत. मागच्या वर्षी पाच आलेले होते. कधी कधी चार येतात, कधी कधी पाच येतात. तसेच यावर्षी एकूण गुरुवार हे चार आलेले आहेत. तर पहिला गुरुवार हा कधी आहे? पहिला गुरुवार हा पाच डिसेंबरला आहे. दुसरा गुरुवार आहे तो बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार आहे तो एकोणीस डिसेंबरला आणि चौथा गुरुवार आहे तो सव्वीस डिसेंबरला. अशा प्रकारे चार गुरुवार हे आलेले आहेत. पण शेवटच्या गुरुवारी सफला एकादशीही आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जणाच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल की या दिवशी आपण उपवास करायचा की नाही, उद्यापन आपण करायचं की नाही. तर हो, आपण या शेवटच्या गुरुवारीही आपल्याला उपवास करायचा आहे, उद्यापनही करायचं आहे. पण आता एखाद्याचा म्हणजे कोणाचं एकादशीचा उपवास असतो तर त्यांनी काय करायचं आहे याची जी सविस्तर माहिती आहे ती आपण नंतर येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूया. तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती दिली जाईल. तर आता एखाद्याला मासिक धर्म जर असेल तर त्यांनी काय करायचं आहे की पहिल्याच गुरुवारी आला किंवा दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याही गुरुवारी जर आला तर आपण आपल्या घरातील किंवा जर आपल्या घरात जर नसेल कोण मांडणी करू शकत तर आपल्या शेजारच्या कोणालाही ते आपल्या पूजेची जी संपूर्ण मांडणी आहे ती त्यांना करायला लावायची आहे आणि कहाणीही त्यांना वाचायला लावायची आहे आणि फक्त आपण उपवास आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपण केलं तरी चालू शकतो. आता एखादी गरोदर जर महिला असेल तर तिनं उपवास हा करावा का, हे व्रत करावं का? तर हो, केलं तरी चालतं, आपण नक्कीच करू शकता. पण तुम्हाला जर आठवा किंवा नववा महिना जर सुरू असेल आत्ता तर तुम्ही माझ्या मते हा उपवास आहे तो करू नका, कारण आपल्याला आपलं आपली तब्येत आणि आपल्या बाळाची जी काळजी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण उपवास आहे तो नाही केला तरी चालेल. एक वर्ष आपण नाही क नाही जर व्रत केलं तर एवढं काही होत नाही, आपण पुढच्या वर्षी नव्याने सुरुवात आहे ती करू शकतो. आता हे जे व्रत आहे ते ते स्त्री पुरुष मुली मुलं हे कोणीही करू शकतं. ज्याची इच्छा आहे त्या प्रत्येकाने हे व्रत केलं तरीही चालू शकतं. आता या पूजेची मांडणी आहे ती कशी करायची आहे तर ही जी माहिती आहे ती आपण नंतर कृतीसहित एक नवीन व्हिडिओ आणणार आहोत, त्यामध्ये आपण सर्व काही माहिती आहे ती पाहणार आहोत. आपण कृतीसहित दाखवणार आहोत की मांडणी ही आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, त्याचबरोबर पूजा साहित्य आपल्याला काही लागणार आहे ती सर्व माहिती आपण नंतर पाहूया. आता आपण पाहूया की या व्रताचे नियम काय आहेत. या संपूर्ण महिनाभर आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. आपण आपल्या घरामध्ये मांसाहार आहे तो करूच नये. त्याचबरोबर हे जे व्रत आहे ते आपण कशा पद्धतीने करावं, आपण काय खावं आणि काय खाऊ नये. हे जे महालक्ष्मीचं जे व्रत आहे या व्रताची जी प्रत आहे, जी कहाणीचं जे पुस्तक आहे त्यामध्येच असा उल्लेख केलेला आहे की हे जे व्रत आहे ते फळं खाऊनच हा याचा उपवास आहे तो करावा. त्यामुळे आपण शक्यतो करून फळे खाऊन किंवा दूध किंवा त्या जो फळांचा ज्यूस आहे तोही आपण खाऊन आहे तो उपवास करायचा असतो. म्हणजेच की थोडक्यात आपल्याला गोड पदार्थ खाऊनच हा उपवास आहे तो करायचा असतो. यामध्ये आपण राजगिऱ्याचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू अशा प्रकारे आपण खाऊन हा उपवास आहे तो करू शकतो. आपल्याला हा जो उपवास आहे तो तिखट मीठ म्हणजेच खिचडीही अशा प्रकारे आपल्याला खायचं नसतं. शेवटी तुमच्यावरती अवलंबून आहे, पण आपल्याला व्रत कहाणीमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने उपवास आहे तो करायचा आहे. आता एखाद्याला फक्त उपवास म्हणजे करणं शक्य होत नाही, काही त्याची तब्येतीच्या कारणास्तव, पण आपल्याला या देवीची सेवा करणे, पूजा मांडणी करण्याची खूप इच्छा आहे तर त्यांनी नक्कीच उपवास न करता पूजा मांडणी करून जी काही सेवा आहे ती करू शकता. अशा पद्धतीने आपण हे व्रत केलं तरीही चालू शकतो. आता काही जणांचा असा प्रश्न असू शकतो की आमचे अकरा गुरुवार व्रत आहे ते अगोदरच चालू आहे, ते अजून संपलेलं नाही, मग या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्ही हे करू शकतो का की ते जे व्रत आहे ते कंटिन्यू आपण ते व्रत आहे ते करू शकतो का? तर नाही, आपल्याला दोन्हीही व्रत आहेत ती एकत्रित आपल्याला करता येणार नाहीत, कारण अकरा गुरुवारचं व्रत आणि हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत आहे ते आपल्याला एकत्र करता येत नाही, कारण कोणतंही व्रत आहे ते आपल्याला एकच करता येतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की तुम्ही जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार व्रत जर करायचे असतील तर तुम्ही आता फक्त मार्गशीर्ष गुरुवार व्रतच करा आणि जे तुमचे राहिलेले गुरुवार आहेत ते मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर तुम्ही ते नंतर कंटिन्यू करा. आणि जर तुम्हाला जर हे व्रतच जे अकरा गुरुवारचं आहे तुमचं तेच चालू ठेवायचं आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारचं जर नसेल करायचं तर तुम्ही तसेच अकरा गुरुवारचे व्रत आहे ते कंटिन्यू चालू ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हा जो आपला उपवास आहे मार्गशीर्ष गुरुवारचा तो आपण आपल्या घरीच सोडायचा आहे, आपल्याला दुसऱ्या कोणाच्याही घरी सोडायचं नाही. म्हणजे आपण काही कारणास्तव गावी जर गेलो आणि आपल्याला तिथं राहण्याचं जर आलं आणि उपवास आपल्याला तिथं सोडायचं तर तसं नाही करायचं. आपण हा उपवास आहे तो आपल्याच घरी आहे तो सोडायचा आहे. हाही एक महत्त्वाचा नियम आहे. आता उद्यापन हे आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. ज्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे त्या दिवशी पाच किंवा सात सवासणी किंवा कुमारिका यांना बोलवून त्यांची पूजा करायची आहे. त्यांना काहीतरी गोड पदार्थ, खीर, दूध अशा प्रकारे खायला द्यायचं आहे. आणि त्यांना एक हे जे व्रत कहाणीचं जे पुस्तक आहे त्याची एक एक प्रत आहे ते प्रत्येकाला द्यायचं आहे. त्याचबरोबर एखादं फळ आहे ते द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा आहे ती करून अशा पद्धतीने उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. हे जर व्रत आपण जर मनोभावे जर केलं तर आपल्याला नक्कीच ह्या व्रतापासून आपल्या सर्व ज्या काही अडचणी आणि जे काही प्रॉब्लेम आहेत ते आपल्या दूर होतात आणि आपल्याला जी आपली इच्छा असेल ती आपली नक्कीच पूर्ण होते. आता आपल्याला जो नारळ आहे व्रताचा जो आपण पूजेसाठी मांडलेला आहे त्याचं नंतर काय करायचं आहे, तो नारळ आहे तो आपल्याला शेवटी उद्यापन झाल्यानंतर उद्यापन झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या नारळाचा एखादा गोड पदार्थ आहे तो तयार करायचा आहे आणि तो आपल्याला खायचा आहे. किंवा तुम्ही तसाच तो नारळ फोडून असं जरी खाल्ला तरीही चालू शकतो, पण आपल्याला कोणत्याही मांसाहार जी भाजी आपण करतो त्यामध्ये आपल्याला हा वापरायचा नाही किंवा तिखट भाजीमध्येही आपल्याला वापरायचा नाही. अशा साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. आता आपण नंतर पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण की माहिती आहे ती पाहूया की आपल्याला मांडणी कशी करायची आहे, हे सर्व आपण कृतीसहित पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.